अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याच जवळची लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. ज्यांच्यावर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यासोबत आपण मैत्री करतो, ज्यांना आपण आपले मित्र म्हणतो, बऱ्याच वेळा आपले तीच मित्र आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात सर्वात मोठी असणारी जी पीडा आहे ती म्हणजे शत्रुपीडा. बघा, कधी आपल्या घरातलाच व्यक्ती आपल्याशी शत्रूसारखा वागतो, कधी आपल्या शेजारचा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो, कधी आपल्या नात्यातला किंवा आपल्या कुटुंबातला व्यक्ती आपल्याला त्रास देतो. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठल्याही व्यक्तीचा खूप त्रास होत असेल, सतत कोणीतरी तुमचा विश्वासघात करत असेल, तुमच्या जवळचा व्यक्ती ज्यावर तुम्ही खूप प्रेम करताय तो व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेला असेल, त्या व्यक्तीला पुन्हा परत आणण्यासाठी, विश्वासघात करणाऱ्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, कुणी तुमचा शत्रू असेल तर त्या शत्रूला तुमच्या पायावर आणण्यासाठी, सतत तुम्हाला जो कोणी त्रास देत आहे तो त्रास त्याच्यावर उलटवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. 3 उपाय, तिघांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही केला, लक्षात ठेवा, अगदी काही तासांच्या आत तुमच्या आयुष्यात असणारी ही शत्रुपीडा संपायला लागेल. तुमचा शत्रू जो तुम्हाला <clears throat> सतत त्रास देत होता तो शत्रू तुमच्यासमोर भीक मागायला लागेल. आता <clears throat> मी तुम्हाला सगळ्यात पहिला उपाय सांगते. पहिला उपाय हा कुठल्याही शनिवारी, कुठल्याही अमावस्येला किंवा कुठल्याही पौर्णिमेला करायचा आहे. कुठलीही महिन्यातली कुठलीही अमावस्या, पौर्णिमा किंवा कुठलाही एक शनिवार घ्या आणि त्या शनिवारच्या दिवशी हा पहिला उपाय करा. काय करायचं आहे, बाजारातून एक लिंबू आणायचा आहे. छान एक लिंबू, खूप पिवळं नको, खूप हिरवं नको, कुठेतरी तुटलेलं, कुठेतरी चिरलेलं असं लिंबू घ्यायचं नाही. स्वच्छ छान असणारं फक्त एक लिंबू तुम्हाला बाजारातून आपल्या घरी आणायचं आहे. हे लिंबू स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. गोमूत्र असेल तर थोडंसं त्याच्यावरती गोमूत्र घातलं तरीही चालेल, ठीक आहे. यानंतर तुम्हाला कोळसा घ्यायचा आहे. काळ्या रंगाचा जो कोळसा असतो तो कोळसा, नसेल तर काळ्या रंगाचा पेन घेतला तरीही चालेल. कोळसा किंवा पेन जे काही घेतलेलं आहे त्याने त्या लिंबावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, जो व्यक्ती तुमचा विश्वासघात करत आहे, जो व्यक्ती सतत तुम्हाला टॉर्चर करत आहे, जो व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेला आहे.
त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या लिंबावर लिहायचं आहे. तुमच्या मागे शत्रुपीडा आहे पण शत्रूचं तुम्हाला नाव माहिती नसेल तर तुम्ही फक्त त्या लिंबावरती शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे. आता हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं. हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. आपल्या मुठीत हे लिंबू बंदिस्त करायचं आहे. डोळे बंद करायचं आहे. 5 मिनटं त्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे. 5 मिनटं तो व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, तो व्यक्ती तुमच्या पायावर येत आहे, तो व्यक्ती तुमच्याकडे माफी मागत आहे, तो व्यक्ती तुमच्याकडे दयेची भीक मागत आहे, तो व्यक्ती तुमच्याकडे माफी मागत आहे. हे पूर्ण चित्र 5 मिनटं तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते तो मंत्र 51 वेळा म्हणायचा. श्रीम ह्रीम सर्व शत्रू नाशाय पीडाय स्वाहा. ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय पीडाय स्वाहा. म्हणजे शत्रूची पीडा जी काही आहे तिचा नाश व्हावा. ठीक आहे. 51 वेळा हा मंत्र म्हटला की हे लिंबू काळ्या रंगाच्या कापडात बांधायचं. काळ्या रंगाच्या कापडात. बघा, हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. तुम्ही शनिवारी करताय, अमावस्येला किंवा पौर्णिमेला, कधीही तुम्ही हा उपाय करत असाल तर तो तुम्हाला सकाळी म्हणजे सकाळी 10च्या आत तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता काळ्या रंगाच्या कापडामध्ये हे लिंबू तुम्हाला ठेवायचं आहे. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. काळ्या रंगाच्या कापडात हे लिंबू ठेवल्यानंतर तुम्हाला हे लिंबू त्या दिवशी दिवसभर तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्या जवळ किंवा तुमच्या घरात कुठेही तुम्ही हे लिंबू ठेवू शकता. संध्याकाळी 7, 7:30, 8ची वेळ झाली, अंधार पडायला लागला की तुम्हाला लिंबाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे लिंबाचं झाड असेल त्या लिंबाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. सोबत एक लोखंडाची तार किंवा लोखंडाची एखादी सुई असेल, लोखंडाची एखादी खिळा असेल, तुमच्याकडे चूक असेल, तुम्ही ते घेऊन जा. तिथे गेल्यानंतर काय करायचं तर लिंबाच्या झाडाजवळ थोडीशी माती बाजूला करायची, थोडीशी माती बाजूला करायची आणि हे जे लिंबू आहे ते लिंबू त्या कापडातून सोडायचं. आता या लिंबाला तुम्हाला ही तार टोचायची आहे. लोखंडाचा खिळा, तार जे काही असेल ते तुम्हाला लिंबाला टोचायचं आहे आणि हे टोचत असताना सुद्धा तुम्हाला शत्रूचं नाव घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लिंबाच्या जवळ जिथे माती बाजूला केलेली आहे त्या मातीमध्ये जो खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे लिंबू जे आहे हे लिंबू तुम्हाला टाकायचे, दाबायचे आणि त्याच्यावरती माती घालायची आहे आणि हे लिंबू तुम्हाला त्या लिंबाच्या झाडाजवळ पुरून आपल्या घरी यायचं आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर 3 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा दूर होईल. जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत होता, ज्याचं नाव तुम्ही त्या लिंबावर लिहिलं होतं, तो शत्रू तुमच्याकडे माफी मागत येईल.
त्यानंतर तो तुमच्यावर काहीही वाईट गोष्टी करू शकणार नाही, ठरवूनही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकणार नाही. हा सगळ्यात तांत्रिक शास्त्रातील प्रभावी उपाय आहे जो शत्रूचा नाश करण्यासाठी आहे. आता दुसरा उपाय सांगते. <clears throat> खूप जास्त तुमच्या कामधंद्यात तुम्हाला अपयश येत असेल, कुठल्याच गोष्टीत तुमची प्रगती होत नसेल, घरात आजारपण असेल, प्रत्येक गोष्टीत अडथळा येत असेल, बरकत नसेल, तर काय करा, कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला शिळा भात घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये असतोच शिळा भात, रात्रीचा, सकाळचा. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6:30-7 अंधार, रात्री जो 6:30-7 नंतर अंधार पडतो त्या अंधारात करायचा आहे. म्हणून थोडा शिळा भात घ्यायचा, दुपारचा सकाळचा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडी चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे, 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, 4 तुम्हाला त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या ज्या असतात सालासकट त्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि याच्यासोबत तुम्हाला स्वतःचे थोडे केस घालायचे आहेत. स्वतःचे केस म्हणजे एकदा कंगवा फिरवल्यानंतर एक 4-5 केस सहज आपल्या कंगव्याला येतात, हे केस त्याच्यामध्ये घालायचे. जेवढं साहित्य तुम्ही घेतलेलं आहे ते सगळं साहित्य काळ्या रंगाच्या कापडात घ्यायचं किंवा कागदात. काळं कापड किंवा कागद जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये शिळा भातापासून हे सगळं साहित्य घ्यायचं. कापड घेतलं असेल तर गाठ मारा आणि त्याची पोटली करा, कागद घेतला असेल तर त्याची पुडी करा. पुडी किंवा पोटली जे काही केलेलं आहे ते स्वतःवरून 7 वेळा ओवाळा. अँटीक्लॉकवाईज स्वतःवरून 7 वेळा ओवाळा आणि ओवाळत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणा. ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम शत्रुय वशाय वशाय स्वाहा. ह्रीम श्रीम शत्रुय वशाय वशाय स्वाहा. ह्रीम श्रीम शत्रुय वशाय वशाय स्वाहा. 7 वेळा मंत्र म्हणायचा, 7 वेळा स्वतःवरून हे अँटीक्लॉकवाईज ओवाळून घ्यायचं. तसंच घराच्या बाहेर चालत जायचं, आपल्या घराच्या बाहेर तसंच समोर चालत जायचं आणि आपल्या घराचा जो मोकळा भाग असेल, समोरचा ओटी असेल किंवा काहीही असेल, पायऱ्या वगैरे असतील समोर, त्या ठिकाणी पुडी किंवा पोटली ठेवायची. त्या रात्री आपल्या घराच्या समोरच ही काळ्या रंगाची पोटली ठेवून द्यायची. बघा, तिथून काढायचं नाही, काहीच नाही. रात्री जेव्हा तुम्ही शांत घरात याल, झोपाल, तुमचं सगळं आवरेल, तेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर सगळ्यांच्या अगोदर उठा, अंघोळीच्या अगोदर घराच्या बाहेर जायचं. रात्रभर जी पुडी तुम्ही घराच्या बाहेर ठेवून दिली होती, स्वतःवरून ओवाळून जी पुडी घराच्या बाहेर ठेवली होती ती दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठून तिथून काढायची आणि घराच्या बाहेर मोकळी जागा असेल, रान, शेत, माळ काही असेल अशा ठिकाणी ही पुडी फेकून द्यायची. घरात यायचं, अंघोळ करायचं.
आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही असेल ते. हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी जर केलात, प्रत्येक म्हणजे तुम्हाला एक 4 शनिवार जरी हा उपाय केला तर तुम्हाला सतत लागणारी नजर कुठेतरी कमी होईल, सतत तुमच्या मागे येणारं अपयश जे आहे ते संपून जाईल, सतत इडापिडा बाधा जो त्रास होता वाईट शक्तींचा, नकारात्मकतेचा, शत्रूंचा, तो तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. फक्त 4 शनिवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर तिसरा उपाय सांगते. तिसरा उपायसुद्धा शनिवारच्याच दिवशी करायचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी काय करायचं, तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून एक 5 बिबोटे, कुणी त्याला बिबवा असं म्हणतं, 5 बिबोटे आपल्या घरी आणायचं आहे. 5 बिबोटे घरी आणल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला 5 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. 5 बिबोटे, 5 काळ्या मिऱ्या आणि 5 लाल सुक्या मिरच्या. ठीक आहे, 3 गोष्टी, 5 बिबोटे, 5 काळ्या मिऱ्या आणि 5 सुक्या मिरच्या, ह्या 3 गोष्टी तुम्हाला एका लोखंडाच्या तव्यावर ठेवायच्या आहेत. एक लोखंडाचा तवा आपल्या घरात जो असतो तो, किंवा लोखंडाचं कुठलंही भांडं, त्याच्यामध्ये या तीनही गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. म्हणजे तो तवा तापवायचा आहे. शनिवारच्या दिवशी हा लोखंडी तवा तापवायचा आहे. तवा तापल्यानंतर या तीनही गोष्टी लोखंडाच्या भांड्यात ठेवायच्या आहेत. जेव्हा लोखंडाच्या त्या भांड्यातून म्हणजे ते जेव्हा जास्त तापेल तेव्हा त्याच्यावरती ठेवलेल्या ह्या वस्तू आहेत ते जळायला लागतील, पेटायला लागतील. यातून तुमच्या घरात एक धूर तयार होईल. तुमच्या घरामध्ये यातून एक धूर तयार होईल. मिरचीचा धूर थोडासा तुमच्या घरामध्ये खोकळासुद्धा आणेल, पण लक्षात ठेवा खूप नका करू, थोडंसं एक नॉर्मल हे तापलं, नॉर्मल याची वाफ तुमच्या घरात आली, धूर घरात आला की गॅस बंद करा. गॅस बंद करा आणि ह्या तीनही गोष्टी म्हणजे काळी मिरी, सुकी लाल मिरची आणि त्याच्यासोबत घेतलेले बिबवे, या तीनही गोष्टी <clears throat> त्या लोखंडाच्या भांड्यासकट घराच्या बाहेर नेऊन ठेवा. त्या शनिवारी या तीनही गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर नेऊन ठेवा आणि तुमचा जो शत्रू तुम्हाला त्रास देत आहे किंवा ज्या शत्रूचा तुम्हाला त्रास आहे त्याचा नाश होण्यासाठी त्या देवाजवळ प्रार्थना करा की माझ्या आयुष्यात हा शत्रू मला खूप त्रास देत आहे, त्याचा नाश व्हावा, माझ्या आयुष्यातून तो दूर निघून जावा, जे त्यांनी माझ्यासोबत केलेलं आहे ते त्याच्यासोबत व्हावं, त्यांनी जी नजर मला लावलेली आहे किंवा अडथळे आणलेले आहे ते सगळं त्याच्यावर उलटावं, असं तुम्हाला म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही तो लोखंड तवा तापवाल, त्याच्यावरती ह्या वस्तू ठेवाल, तेव्हाही तुम्हाला सतत हेच म्हणायचं आहे. आणि घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही हा लोखंड तवा घेऊन जाल तेव्हासुद्धा तुम्हाला तेच म्हणायचं आहे. जेव्हा या सगळ्या वस्तू थंड होतील तेव्हा घराच्या बाहेर त्या फेकून द्या, तवा आतमध्ये आणा. बघा, हा उपायसुद्धा तुम्ही एक 2-4 शनिवार जर केला तर तुमच्या आयुष्यात लागलेली बाधा, नजरबाधा किंवा शत्रुबाधा ही कायमची दूर होईल आणि शत्रूंच्या त्रासातून तुमची मुक्तता होईल. तिघांपैकी एक उपाय करू शकता, 2 करू शकता, शक्य असतील तर तुम्ही तीनही करू शकता. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.